सरकार कुठेतरी तपास लपवून ठेवते. सरकार सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करत असून एक आरोपी महाराष्ट्र पोलिसांना सापडत नाही, हे दुर्दैव म्हणावं लागेल, असं वक्तव्य अंबादास दानवे यांनी केलंय. पाहूयात ते काय म्हणाले.
मंत्री जे होते मागच्या काळात, त्यांच्यावर काही कामासाठी 5 लाख रुपये मागतात अशी टीका मिटकरी यांनी केली आहे काल.
आता बरं झालं, विरोधी पक्षाने टीका केली असती तर विरोधी पक्षाला टीका करावंच लागते अशा पद्धतीने म्हटलं असतं. आता सत्ताधारी पक्षाच्याच आमदारांनी टीका केलेली आहे, जाहीर केलेली आहे, लपून छपून नाही केली, तर मला वाटतं त्याची चौकशी व्हावी.
संतोष देशमुख यांच्या कुटुंबाने अन्नत्याग केलेला आहे. आम्हाला योग्य दिशेने तपास होत नसल्याचा आरोप त्यांचा आहे.
सत्य आहे, सरकार कुठेतरी तपास लपवून ठेवतंय, सरकार कुठेतरी तपास दडवून ठेवतंय, सरकार सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करतंय, सत्ताधारी आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करतोय आणि आज एक आरोपी या महाराष्ट्राच्या पोलिसाला सापडत नाही. हे महाराष्ट्र पोलिसाचं दुर्दैव आहे ना. आणि हे सापडू शकत नाही असं होऊच शकत नाही, सापडवला जात नाही तर त्याचं काही झालं बरोबर ते सुद्धा तपासलं पाहिजे ना सरकारने. गृह खातं झोपलेलं आहे का? एकीकडे एका मंत्र्याच्या मुलाचं विमान जातं, ते बॉन्ड वापस आणतो आपण, नियमात बसत नाही काही नाही. एकीकडे एक आरोपी सापडत नाही, 2-2 3-3 महिने झाले.
आरोपीचा घातपात झाल्याचा संशय आहे का तुम्हाला? तुम्ही आता सांगितलंय त्याचं बरं वाईट झालंय का तपासावर?
बरं वाईट हे लोक फार महाकठीण आहे, जे आतमध्ये ते कठीण आहे, जे बाहेर राहिले ते पण कठीण आहे, हे काहीही करू शकतात.
त्यांच्या या भूमिकेमुळे, त्यांच्या या कृतीमुळे त्यांच्यासोबतचेच असलेली मंत्री लोक नर्वस होत आहेत.
हा काय करणार ते मंत्री नर्वस होत. मंत्री एक व्यवस्था आहे. मी आता नेहमी सांगतो, काही दिवसापूर्वी अमित शहा जे देशात यांनी चांगलं वक्तव्य केलं होतं की देशात PM महत्वाचा आहे, CM महत्वाचा आहे आणि तहसीलदार महत्वाचा आहे, बाकी फक्त व्यवस्था आहे. मंत्री पण एक व्यवस्था आहे. शेवटी सर्वाधिकारी मुख्यमंत्र्यांना असतात, मुख्यमंत्री कोणताही असत नाही, कोणत्या खात्यात होत त्याने काय फरक पडतो असं विशेष.
आता जयंत पाटला
जयंत पाटील आणि बावनकुळे हे भेट झाली. अगोदर त्यांनी नाही म्हटले, मात्र त्यानंतर त्यांनी कबूल केले की आमची भेट झाली, मात्र कामानिमित्त ती भेट होती.
बावनकुळेच्या घरी
हे पा
राधाकृष्ण विखे पाटील सोबत होते, विखे पाटील पण सोबत होते.
आत्ता जयंत पाटील सकाळी संभाजीनगरला आले. भेटीगाठी होणं, तुम्ही लोक कसं कोणी भेटूच नाही, कोणी कोणाचं कौतुकच करू नये, कोणी चांगलं म्हणू नये, अशी मानसिकता का ठेवता तुम्ही?
नाही, पण सातत्याने त्यांची चर्चा अशी आहे की ते राष्ट्रवादी सोडणार, भाजपमध्ये जाणार. गेल्या अनेक आठवड्यापासून ही चर्चा आहे आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांची भेट ही महत्वाची मानली जाते.
मला असं काही वाटत नाही. जयंत पाटलांना चर्चा करायची असली त्यांनी काही बावनकुळेंशी नसती केली, वरिष्ठ लोकांशी केली असती. बावनकुळे प्रदेशाध्यक्ष आहे, तेही थोड्या दिवस येत आता, कारण आता नवीन अपकमिंग प्रदेशाध्यक्ष त्यांनी जाहीर केलेला आहे. जयंत पाटील जर जातील तर काय बावनकुळेंशी बोलून जातील का? उगाच उगाच गैरसमज निर्माण करणं. जयंत पाटील एक जबाबदार मोठे नेते, त्यांना सत्ता असली आणि नसली तर काय फरक पडणार जयंत पाटलांना?